अशी चक्की तयार करण्यासाठी आपण कशी तयार करायची ते पाहूया. आता मी तुम्हाला सांगते कशी करायची ते. अशी जाडजूड. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण राजगुराची चक्की कशी करायची. इथं मी राजगुरा घेतलेला आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस चालू केला. इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तो गूळ आता यामध्ये टाकूया. यात चांगलं वितळून घेऊया आपण. मस्त असा पाक तयार झाला आपला, अजिबात गूळ नाही आहे त्याच्यात. आता आपण राजगुरा टाकूया. चांगला एकजीव करून घेऊया. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता एका परातीला तूप लावून घेऊया.
आता मी परातीला तूप लावून घेतले. या परातीमध्ये आपण मिश्रण काढून घेऊ. गॅस बंद करूया. हाताने आपल्याला असं थापटून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला याचे काप करायचे आहेत. इथे मी चाकू घेतलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते.
थोडं थंड होऊ देऊ, मग काढून दाखवते. सध्या गरम आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही चक्की तयार करू शकता. बघा कशी मस्त जाडजूड झालेली आहे. अशा तऱ्हेने तुम्ही चक्की करा. आणि तुम्ही कुठून बोलायलात, काय बोलायलात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटनला प्रेस करायला विसरू नका आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.